एकीकडे देशातील नेते मंडळी, उद्योगपती मुलांच्या लग्न सोहळ्यावर हजारो कोटी रुपयांची उधळण करत आहेत, तर दुसरीकडे नागपूरच्या श्रद्धानंद अनाथालयात आज चार मुलींचा लग्न सोहळा मोठ्या धूमधडाक्यात झाला. या अनाथ मुली येथेच वाढल्या, शिकल्या आणि आता वैवाहिक जीवनाची सुरुवात देखील येथूनच करत आहेत. या मुलींची सासरी पाठवणी होत असताना श्रद्धानंद अनाथालयाच्या भिंतींनाही मायेचा पाझर फुटला. ज्यांनी अंगाखांद्यावर खेळवत या मुलींना आईबापाची माया दिली, त्या सर्वांच्या डोळ्यात आज आनंदाश्रू तरवळले होते.
आपल्याकडे यावेळेस चार मुलींचे लग्न आहे आणि या चारही मुली लहानपणापासून आपल्याकडे आहे आणि अ, सगळे जे नागपूरचे सगळे लोक आहेत, सगळ्यांचं मी खूप आभारी आहे की ते लोक खूप मोठ्या संख्यामध्ये यांना आशीर्वाद द्यायला आले. आणि अ, नावाजलेले चार कपल्स आहे जे कन्यादान करतात, ते जे माझ्या मागे उभे आहे आणि ते स्वतःहून पुढे आले आणि त्यांना आशीर्वाद द्यायला आलेले. तेच तो thank you for all of them.
गेल्या अनेक वर्षापासून श्रद्धानंद अनाथालयातील मुलींची संपूर्ण जबाबदारी अगदी समर्थपणे आणि निष्ठेने सांभाळणाऱ्या सहसचिव गीतांजली बुटी यांच्या विशेष प्रयत्नातून चार मुलींचा लग्न सोहळा यशस्वीपणे पार पडला आहे. सर्व समाजाला दिशा दाखवणाऱ्या लग्न सोहळ्यात प्रशांत दुमके, सचिन पुरोहित, डॉक्टर अभिजित देव आणि नरेंद्र जिचकार यांनी मुलींचं कन्यादान केलं.
अतिशय खरोखर हा आगळा वेगळा एक अ, लग्न सोहळा आहे आणि हा जो लग्नाचा सोहळा आहे हा जात, पंथ, धर्म याच्या वरती आहे. खरा हा समाज, माणुसकीचा जो समाज आहे तो समाज ह्या लग्नामध्ये तुम्हाला पाहायला दिसत आहे. ह्या चार मुली ज्या अनाथालयात कोणीतरी त्यांना एक सोडून दिलं, अशा अनाथ मुलींचा विवाह सोहळा त्या वयात आल्यानंतर इथला श्रद्धानंद अनाथालय आणि गीतांजलीताई बुटी यांनी हा आगळा वेगळा सोहळा इथं अरेंज केलेला आहे.
श्रद्धानंद अनाथालयातील मातृपितृ छत्र हरपलेल्या मुलींच्या या विवाह सोहळ्यासाठी शेकडोंच्या संख्येने वऱ्हाडी मंडळी उपस्थित राहून शुभाशीर्वाद दिले. Bureau report, E T V Bharat, Nagpur.